स्क्रीन दिसते?
हो सर.
या सेशनमध्ये आपण राज्यसेवाची जाहिरात जी दोन हजार पंचवीसची आलेली आहे त्याचं सविस्तर थोडक्यात विश्लेषण बघायचं आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे विद्यार्थी ज्या वेळेला परीक्षेसाठी तयारी करतात त्यावेळेला मुळात किती जागांसाठी आपल्याला स्पर्धा करायची आहे याचं गांभीर्यच त्यांना नसतं किंवा ते सांगितलं जात नाही. त्याच्यामुळे त्यांचं संभ्रमावस्था निर्माण होते, स्पर्धेची इंटेन्सिटी, गांभीर्य त्यांना कळत नाही आणि त्यांना अपयश येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कोणत्याही स्पर्धा परीक्षेला सामोरं जात असताना जसा अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे त्याच पद्धतीतून ज्या वेळेला विद्यार्थ्यांना ज्या वर्षी अटेम्प्ट द्यायचा आहे त्या वर्षीची जाहिरात बघणं आणि ते बघण्याची एक ठराविक टेक्निकॅलिटी कशी पद्धतीची असते, तांत्रिक दृष्टीने ती जाहिरात कशी पाहायची असते, हा एक महत्त्वाचा भाग लक्षात घेणं गरजेचं आहे. डोळ्यासमोर आहे तुमच्या महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा. आता संयुक्त पूर्व परीक्षा ज्या वेळेला तुमच्या डोळ्यासमोर हे नाव येतं त्यावेळेला हे त्या तीन परीक्षांसाठी एकच म्हणून संयुक्त हा शब्द वापरलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग, महसूल व वन विभाग आणि तीन नंबर आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. आता पहिली जी राज्यसेवा आहे, जनरली आपण ज्याला MPSC rajyaseva, MPSC rajyaseva म्हणतो, डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी यासारखी जी नागरी सेवेतली पदं आहेत ती सामान्य प्रशासन विभागामार्फत राज्यसेवा या संवर्गाअंतर्गत घेतली जातात. दुसरी परीक्षा आहे वनसेवा, फॉरेस्ट सर्व्हिसेस, त्याच्याकरता हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा भाग आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी. या ठिकाणी तुम्हाला राज्यसेवेमध्ये कोणत्या अभियांत्रिकी सेवेची इन्क्लुजन आहे किंवा या जाहिरातीत आहे तर ते इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, तिच्यामध्ये तुम्हाला सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल आणि विशेष करून सिव्हिल आणि इलेक्ट्रिकलच्या दोन इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या जागा तुम्हाला दिसतात. या ठिकाणी तुम्हाला पीडब्ल्यूडीच्या जागा दोन हजार पंचवीसच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आणि विशेष करून नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षेसाठी आलेल्या आहे. म्हणजे गॅझेटेड अधिकारी बनण्यासाठी जी परीक्षा आहे तिला आपण एकत्रितरित्या राज्यसेवा म्हणतो, त्या दोन हजार पंचवीसची ही जाहिरात आहे. आता सर्वप्रथम या जाहिरातीमध्ये तुम्हाला दिसतंय आकडा तीनशे पंच्याऐंशी पदांकरता एकत्रित जाहिरात दिसते आहे. आता या तीनशे पंच्याऐंशी पदांची जाहिरात जरी एकत्रित आहे म्हणजे या तिघांचं मिळून हे तीन जे संवर्ग आहे, राज्यसेवा, वनसेवा आणि स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या या तिघांच्या मिळून तीनशे पंच्याऐंशी आहे. मात्र जर फक्त राज्यसेवेच्या जर बघितल्या तर त्या फक्त एकशे सत्तावीस जागा आहेत. आता आपण राज्यसेवेबद्दल बोलणार आहोत, त्याच्यामुळे तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी राज्यसेवेची परीक्षा नाही, ती प्रत्यक्षात परीक्षा आहे एकशे सत्तावीस पदांसाठी. कळालं इथपर्यंत?
हो सर.
आता ज्या वेळेला एकशे सत्तावीस पदांसाठी आपल्याला जाहिरात आहे त्यावेळेला काही महत्वाचे नियम माहिती असणं गरजेचं आहे. या ठिकाणी राज्यसेवेच्या सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ म्हणजे ए आर टी ओ, येतंय लक्षात, ज्याला आपण आरटीओ म्हणतो, ए आर टी ओ म्हणतो, या ए आर टी ओच्या पण जागा या राज्यसेवेमध्ये या एकशे सत्तावीस जागांमध्ये समाविष्ट आहे.
हो सर.
ठीक आहे. आता या ए आर टी ओ ला तुम्हाला मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगची डिग्री असेल तरच तुम्ही या पदासाठी पात्र आहात, ए आर टी ओ पदासाठी. म्हणजे आता आपण फक्त बी ए वर परीक्षा देतो आहोत, फॉर एक्झाम्पल बी ए किंवा बी कॉम वर, बरोबर?
हो सर.
मग त्या जाहिरातीमध्ये जर एकशे सत्तावीस मध्ये ए आर टी ओच्या पण आहे तर त्यापेक्षा कमी जागा तुम्हाला इतर सर्व्हिसेसमध्ये मिळतील, कारण की ए आर टी ओच्या जागा ते एकशे सत्तावीस मधून कमी होतील की नाही, म्हणून ते तुम्हाला ए आर टी ओच्या जागा वगळून इतर जागांसाठी विचार करणं गरजेचं आहे.
हो सर.
मग ज्या वेळेला आपण याची अट बघितली एआरटीओ ची गट अ साठी. त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क म्हणजे एक्साइज डीवायएसपी, येते लक्षात? एक्साइज डीवायएसपी पदासाठी तुम्हाला शारीरिक मोजमापाच्या अटी आहेत.
हो.
मग पुरुषांसाठी त्या किती आहेत? उंची एकशे पासष्ट सेमी पाहिजे, छाती न फुगविता एकोणऐंशी सेमी पाहिजे आणि फुगवण्याची क्षमता म्हणजे फुगवून किमान पाच सेंटीमीटर तुम्हाला या ठिकाणी इन्क्रीमेंट झाली पाहिजे. हॅलो, हा नाही, ते इकडनं नाही अडचण आहे, तुम्ही स्विच ऑफ करून स्विच ऑन करा. येत आहे तुमच्या लक्षात?
हो सर.
ज्या वेळेला तुमच्याकडे उपअधीक्षक पदासाठी महिला असेल तर तुम्हाला एकशे पंचावन्न सेंटीमीटरची उंची आवश्यक आहे. त्या ठिकाणी चेस्टचं माप गरजेचं नाही, पुरुषांना चेस्टचं माप गरजेचं आहे. कळालं इथपर्यंत? दोन पदांसाठी तुम्ही जर हाईट कमी असेल, एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी महिला बाद होतील. पुरुषांची मुलांची एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी असेल तर फिजिकल कॅपॅसिटीमध्ये ते पण बाद होतील. कळालं? एआरटीओच्या पदासाठी मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलची डिग्री असणं आवश्यक आहे. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने हे क्रायटेरिया फुलफिल केले नाही, या पात्रता धारण केलेल्या नसतील किंवा तो करत नसेल तर त्या ठिकाणी तो इलिजिबल ठरत नाही, पात्र ठरत नाही. कळालं इथपर्यंत?
हो सर.
या ठिकाणी आता आपण मूळ जाहिरातीकडे वळतो आहोत. आता ही पहिली जी जाहिरात आहे त्यामध्ये तुम्हाला कळेल की एकशे पंचवीस, येत आहे लक्षात, एकशे पंचवीस पदांसाठीची जाहिराती करता तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, सॉरी दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला दिसतंय एकशे सत्तावीस पदांसाठी. ओके,
हो सर.
आता या एकशे सत्तावीस पदांमध्ये पहिलं पद आहे सहाय्यक राज्य कर आयुक्त, येते लक्षात, असिस्टंट स्टेट टॅक्स कमिशनर, येते लक्षात, ए एस टी सी, गट अ क्लास वन अधिकाऱ्याचं पद आहे.
हो सर.
एकूण किती जागा सांगितलेल्या आहेत? एकोणऐंशी पद आहे. दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये ए एस टी सी ची टोटल किती पदं आहेत? सेव्हन्टी नाईन.
एक.
कळालं?
हो सर.
आता या ठिकाणी हे जे आडव्या ओळीत लिहिलेले आहे अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती एस टी, नंतर मग व्ही जे, येते लक्षात, मग N T B, N T C, N T D, भजब, भजक, भजड, इमाव म्हणजे ओबीसी, येते लक्षात, विशिष्ट मागास प्रवर्ग, येते लक्षात, म्हणजे ईबीसी, ठीक आहे, किंवा एसबीसी, आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे जो मराठा आरक्षणाचा भाग आहे तो, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू एस, ठीक आहे,
हो सर. हो सर. हो सर.
आणि अराखीव म्हणजे खुला, येते लक्षात, म्हणजे ओपनच्या जागा या खात्यामध्ये. कळालं इथपर्यंत?
हो सर.
आता तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरतात त्यावेळेला पहिल्यांदा मेल आहात की फिमेल आहात याबद्दल आपण माहिती लिहितो, बरोबर?
हो सर.
त्याच्यानंतर तुम्ही तुमची कॅटेगरी सिलेक्ट करतात, बरोबर?
हो सर.
आणि त्याच्यानंतर सब कॅटेगरी फिलअप करतात, बरोबर?
हो सर.
आता फॉर एक्झाम्पल तुम्ही आहात फिमेल, बरोबर?
हो सर.
तुम्ही मुलगी आहात, फिमेल जेंडरमध्ये आहात, त्याच्यानंतर आपण ते सिलेक्ट करलं. आता ते सिलेक्ट केल्यानंतर आपण महिला आरक्षण तर घेणारच आहोत की नाही, बरोबर?
हो सर.
आता त्या ठिकाणी कॅटेगरी आपण सिलेक्ट केली एस टी, ओके, ज्याची जी कॅटेगरी असेल ती, बरोबर?
हो सर.
सब कॅटेगरीमध्ये आपण जे काय असेल ते कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी वगैरे जे काही एस टी कॅटेगरीचे बिलॉंग करतात ते, ठाकूर वगैरे जे काय असेल ते, ओके.
हो सर.
आता या सहाय्यक राज्य कर आयुक्तामध्ये एस टी फिमेलच्या जागा किती आहे ते पाहावं लागेल, बरोबर?
हो सर.
आता अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, ओके. आता एस टीच्या महिलांच्या जागा किती आहेत?
हो.
दोन.
दोन.
म्हणजे एकोणऐंशी पदासाठी आपली तयारी नाहीये, आपली तयारी आहे दोन पदांसाठी. दोन पैकी एक पद आपल्याला मिळवावं लागेल, येत्या लक्षात? किंवा या दोन हजार पंचवीसच्या या जाहिरातीनुसार एस टी मधल्या किती महिला एएसटीसी बनू शकतात? तर एस टी मध्ये दोनच महिला एएसटीसी बनू शकतात, तिसरी बनणार नाही, कारण की जागा दोनच आहे. कळालं?
हो सर.
आता फॉर एक्झाम्पल एस टी च कट ऑफ लागला म्हणजे दोन जागा आहे ना, एस टी फर्स्ट फिमेल लागेल आणि एस टी सेकंड फिमेल लागेल, बरोबर? दोन महिला ज्या सिलेक्ट होतील त्यांच्यासाठी एएसटीसी बद्दल, बरोबर?
हो सर.
आता या एस टी मध्ये एका मुलीने, येत्या लक्षात, मुख्यला किती मार्कांची मेन्स आहे?
सतराशे पन्नास.
किती टोटल? सतराशे पन्नास गुणांसाठी आहे.
पन्नास.
सतराशे पन्नास गुणांपैकी एका विद्यार्थिनीने एक हजार पाच मार्क मिळवले. किती मार्क मिळवले?
एक हजार पाचशे.
एक हजार पाच गुण तिने मिळवलेले आहेत आणि एस टीचं मेरिट लागलेलं आहे नऊशे पंच्याण्णव. एस टी मधली दुसरी मुलगी जी आहे ती नऊशे पंच्याण्णव वर आहे, पहिली मुलगी जी आहे ती एक हजार गुणांवर आहे. एस टी फिमेल पहिली जी आहे ती एक हजार गुणांवर आहे आणि दुसरी कोणती किती गुणांवर आहे? नऊशे पंच्याण्णव. मात्र एक हजार पाच वाली जी आहे ती एक नंबर यायला पाहिजे होती की नको एस टी मध्ये?
हो सर.
मात्र आपण एस टी मध्ये एक हजार वाली पहिली नंबरला घेतली, बरोबर का? त्याचं कारण सांगतो, कारण की ओपन मध्ये फॉर एक्झाम्पल ओपन मध्ये जर या ठिकाणी जागा असती एखादी, इथं नाहीये, ठीक आहे, इथं दिसते का जागा? नाहीये. पूजा
हो सर.
काय म्हटलो मी?
इथं जागा नाही आहे.
नाहीये ना? इथं दिसते का जागा लिहिलेली?
नाही सर.
नाहीये, शून्य आहे. पण आपण असं धरूया की इथं एक जागा आहे, ठीक आहे.
हो सर.
आता एक मुलगी आहे एस टी ची, तिला एक हजार पाच मार्क मिळाले आणि ओपन मध्ये एक हजार मेरिट लागलेलं आहे फिमेलचं. ओपन मध्ये फिमेलचं मेरिट किती होतं?
एक हजार.
मात्र या एस टीच्या एका मुलीला किती मार्क मिळाले?
एक हजार पाच.
म्हणजे तिचे ओपन पेक्षा जास्त गुण आलेत की नाही?
हो सर.
मग त्या एस टीच्या त्या एक हजार पाच असणाऱ्या मुलीला ओपन मधून पद मिळतं. कळालं? कारण की तिला कोणते गुण आहेत?
ओपन पेक्षा जास्त गुण आहेत.
ओपनपेक्षा जास्त.
कळाला हा मुद्दा?
हो सर. सर, मग इथं अजून एक मुलगी भरली जाईल का एस टीमध्ये?
एसटी मध्ये आणखी एक मुलगी कशी? कारण की ज्या दो तीन मुली होत्या, एकीला मिळाले एक हजार पाच, दुसरीला मिळाले एक हजार, तिसरीला मिळाले नऊशे पंच्याण्णव, बरोबर?
हो सर.
एसटीच्या जागा किती आहेत?
दोन.
दोन. ही जी एक हजार पाच वाली होती तिने कुठून पद घेतलं? ओपन मधून, बरोबर?
हो सर.
आणि या एक हजार आणि नऊशे पंच्याण्णव या ज्या एसटीच्या दोन जागा होत्या याच्यातून यांना मिळालं. कळालं?
हो सर.
एसटीची तिसरी जागा तिसऱ्या मुलीला मिळणार नाही, मिळालं या एसटीच्या तिसऱ्या मुलीला मिळालं, मात्र कशामुळे मिळालं? तिला ओपन फिमेल पेक्षा जास्त गुण मिळाले होते म्हणून. कळालं?
हो सर.
हा झाला या ठिकाणचा महत्वाचा सिनारिओ. येतोय तुमच्या लक्षात?
हो सर.
म्हणजे बघा, तुम्ही ज्या वेळेला विचार करतात या गोष्टीचा, त्या ठिकाणी आपल्याला अत्यंत महत्वाची भूमिका बजावणं गरजेचं असतं आणि ते समजून घेणं पण अत्यंत. आपण चर्चा करत होतो ती म्हणजे राज्यसेवेची जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस ला टोटल एकशे सत्तावीस पदं आहेत. किती पदं आहेत?
एकशे सत्तावीस.
एकशे सत्तावीस पदं आहेत. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपण बघितला की त्या ठिकाणी ज्या वेळेला एकशे सत्तावीस जागा दिसत आहे त्याच्यामधलं पहिलं पद आहे राज्य सहाय्यक राज्य कर आयुक्त. कोणतं पद आहे? सहाय्यक राज्य कर आयुक्त. त्याच्यामध्ये त्याला किती पदं आहेत? एकोणऐंशी. ओके. आता एकोणऐंशी पदांची विभागणी ही अनुसूचित जाती S C S T V J N T B N T C N T D, इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी, विशिष्ट मागास प्रवर्ग म्हणजे एसबीसी, सामाजिक विशेष शैक्षणिक मागास प्रवर्ग ई एसबीसी, नंतर ईडब्ल्यू एस आर्थिक दुर्बल घटक आणि अराखीव म्हणजे ओपन. कळालं?
हो सर.
हो सर.
आता एकोणऐंशी पदांचं ही विभागणी झालेली आहे, बरोबर? आता जर एखादी विद्यार्थिनी ओबीसी आहे, ओके, तर ओबीसी असेल किंवा एसटी असेल, तिला तिच्या या जागा किती आहेत या महिला सेक्शन मध्ये बघायचं आहे. आता एसटी विद्यार्थिनीने बघितलं, तिला किती जागा एसटी विद्यार्थिनींसाठी? दोन. ओबीसी मध्ये एकूण जरी बावीस असल्या तरी महिलांना किती येत्या बावीस पैकी? सात, बरोबर आहे?
सात.
म्हणजे त्यांच्याकरता सात जागा उपलब्ध आहेत ओबीसी फिमेल करता आणि एसटी फिमेल करता जागा उपलब्ध आहे दोन, बरोबर? आता तुम्हाला यातून पद मिळवायचे आहे, एसटी फिमेलला यातून मिळवायची, ओबीसी फिमेलला. मात्र तुम्हाला जर ओपन फिमेलचा त्या त्या वर्षीच्या कट ऑफ पेक्षा जर जास्त गुण मिळाले कॅटेगरीत असून देखील, तर तुम्हाला ओपन मधून सिलेक्ट होता येतं किंवा तुम्ही ओपन मधून सिलेक्ट होतात. कळालं
हो सर.
हो सर.
प्रांजली? कळालं?
हो सर.
बघा, ओबीसी फिमेलच्या जागा किती सांगितलेल्या आहे तिथं? सात.
सात. सात.
ओबीसी फिमेलचा जागा आहे सात. आता ओबीसी फिमेलचा टॉपचं कटआउट कट ऑफ येतं लक्षात. पहिली ओबीसी फिमेल जी पहिला क्रमांक जिने मिळवलेला आहे एएसएसटी मध्ये, तिचे गुण आहेत फॉर एक्झाम्पल एक हजार. किती गुण आहेत?
एक हजार.
जी टॉपर आहे. आणि ओपन फिमेल आहे एक हजार पाच गुणांची. ओपन फिमेलचा कट ऑफ यावर्षी किती लागलेला आहे फॉर एक्झाम्पल एक हजार पाच. कळालं?
हो सर.
ओबीसी फिमेलचं जो टॉपर आहे तिला किती आहे? एक हजार. आणि ओपन मधून जी फिमेल टॉप केलेलं आहे तिला किती आहे त्यावर्षी? एक हजार पाच. कळालं?
हो.
आता लक्षात घ्या, एखादी ओबीसी फिमेल अशी आहे की जिला एक हजार दहा गुण मिळालेले आहेत. किती गुण मिळालेले आहेत?
एक हजार दहा.
म्हणजे ती या ओबीसी मध्ये टॉपर झाली की नाही?
हो सर.
हो सर.
ओबीसी फिमेल मध्ये. मात्र मी तर या ठिकाणी ओबीसी फिमेल टॉपर कितीला म्हटलं? एक हजार जिला गुण मिळालेले आहे तिला, बरोबर?
हो सर.
कारण की मी तिला ओबीसी मध्ये नाही घेतलं, कारण की ती ओबीसी फिमेल जरी आहे तरी तिला इतके मार्क आहे की ओपन फिमेल पेक्षाही जास्त आहे. ओपन फिमेलला किती आहे टॉपर?
एक हजार पाच.
या ओबीसी फिमेलला किती मिळालेले आहे त्यावर्षी?
एक हजार दहा.
एक हजार दहा असल्यामुळे ओबीसी फिमेल जरी होती तरी ती ओबीसीतून पद न मिळता तिला कशातून मिळेल? ओपन फिमेल मधून मिळेल.
हो.
कळालं?
हो सर.
हो सर.
हा सगळ्यात महत्वाचा विषय समजून घेणं गरजेचं असतं. पहिल्यांदा तर एकशे सत्तावीस आहे, एकशे सत्तावीस जागा आहे किंवा चारशे आहे, पाचशे आहे, या जागांच्या संख्येच्या आधारे न जाता तुम्हाला फिमेल म्हणून किती जागा तुमच्या कॅटेगरीच्या त्या पदासाठी आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, आता या ठिकाणी सात जागा ओबीसीच्या, दोन जागा एसटीच्या. झालं क्लिअर?
हो सर.
आता पुढचं दुसरं क्रमांकाचं पद कोणतं दिसतं या ठिकाणी?
हो सर.
सर काम करायचं.
सहाय्यक कामगार आयुक्त गट ब. एकूण किती पदं आहेत?
एक.
एकच पद आहे ना. S C, S T, O B C या कोणालाच पद नाहीये, फक्त ओबीसी ला पद आहे. आणि ओबीसीचं पण ते पद कोणाला आहे? सर्वसाधारण, म्हणजे सर्वसाधारण म्हणजे पुरुष, मेल. महिलांना पद आहे का?
नाही सर.
नाही सर.
नाही. मग तिथं जर पदच नाहीये तर, आणि ओपनला पण पद नाहीये, तर महिलांनी किती पण इच्छा, किती पण जास्तीत जास्त मार्क मिळवले तर त्यांना सहाय्यक कामगार आयुक्त बनता येईल का या दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये?
नाही सर.
नाही. का नाही बनता येणार? कारण की ओपनला पण जागा नाहीये आणि त्यांच्या कॅटेगरीत जे आहेत तिच्यात पण जागा नाहीये. कळालं?
हो सर.
हो सर.
म्हणजे तुम्हाला किंवा विद्यार्थ्यांना अशी प्रार्थना करावी लागते की ज्या वर्षी तुम्ही अटेम्प्ट घेतात, म्हणजे ज्या वर्षी तुम्ही परीक्षेला बसत असतात अभ्यास करून, त्यावेळेला जाहिरात पण आली पाहिजे, जास्त जागाही त्या जाहिरातीत असल्या पाहिजे. आणि जास्त जागा असून फक्त चालणार नाही, तर तुमच्या कॅटेगरीच्या पुरुष असेल तर पुरुषांनी प्रार्थना केली पाहिजे की मेलला जास्त जागा आल्या पाहिजे, महिलांना असतील तर महिलांनी म्हटलं पाहिजे प्रार्थनेमध्ये की आपल्याला जे पद हवं आहे, आपल्याला ज्या पदाची आवड आहे, इच्छा आहे, ते अधिकारी बनण्याचं, ते अधिकारी बनण्याची जाहिरातीमध्ये समाविष्ट असावं आणि फिमेलला ते पद असावं. कळालं?
हो सर.
हो सर.
आता या जाहिरातीमध्ये कोणाला डेप्युटी कलेक्टर बनायची इच्छा होती दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीत, ठीक आहे, बनेल का तो डेप्युटी कलेक्टर? नाही. का नाही बनणार? या जाहिरातीमध्ये डेप्युटी कलेक्टरची पदच नाहीये. कळालं?
हो सर.
हो सर.
दुसरं, एखादी विद्यार्थिनी होती, तिला कामगार आयुक्त हे पद माहिती आहे आणि तिला वाटतं की आपण चांगलं काम करू शकतो तिथं, पण ती पण बनू शकत नाही. का नाही बनू शकत एखादी एस टीची किंवा ओपनची फिमेल? कारण की त्यांना जागाच नाहीये या जाहिरातीमध्ये. Yes or no?
हो सर.
हो सर.
पुढचं पद आहे सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट अ. एकूण किती पदं आहेत? दोन. आणि ते पण ईडब्ल्यू एस ला एक आहे, ते पण मेलला आहे फक्त, आणि एक अराखीव म्हणजे ओपनला आहे, ते पण मेलला आहे, फिमेलला एक पण जागा नाही इथं. Yes or no?
हो सर.
म्हणजे फिमेल या ठिकाणी अधिकारी बनू शकेल का या पदाची?
नाही सर.
नाही बनू शकत. पुढं सहाय्यक प्रादेशिक परिवहन म्हणजे एआरटीओ.
नाही सर.
या एआरटीओ ची पात्रता काय बघितली आहे पूजा?
तो अभियांत्रिकी.
बरोबर. मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनियर पाहिजे. म्हणजे एखाद्या बीए वाल्याला, बीकॉम वाल्याला डीआरडीओ बनता येईल का?
नाही सर.
अजिबात नाही, कारण की तो पात्रच नाहीये. कळाला?
हो सर.
पुढचं पद आहे मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी म्हणजे डेस्क ऑफिसर. ओके, किती जागा आहे?
तीन.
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 एस सी मध्ये पुरुषांना एक जागा आहे, ओपन मध्ये पुरुषांना एक आहे, एकूण दोन जागा आहे, एक पुरुषांना आहे आणि एक लेडीजला आहे. अशा टोटल तीन जागा, एक एस सी ला, एक ओपन मेल आणि एक ओपन फिमेल. झालं क्लिअर? अशा तीन जागा, बरोबर?
हो सर.
आता जर एखाद्या विद्यार्थिनीला कक्ष अधिकारी बनायचं आहे, मात्र ती व्हीजे कॅन्डिडेट आहे किंवा ओबीसी फिमेल आहे किंवा मेल आहे, त्यांना काय करावं लागेल? इतका जोरदार अभ्यास करावा लागेल की त्यांना ओपनचं जे मेरिट असेल ते क्रॉस करावं लागेल किंवा तिथपर्यंत पोहोचावं लागेल. ओपन एवढे मार्क मिळवावे लागतील तरच त्यांना ते एक एक जे पद आहे त्यातून ते पद मिळेल. Yes or no?
हो सर.
हो सर.
कळतंय? मात्र त्यांनी जर म्हटलं नाही मला माझ्या माझ्या विजय याच्यातून पाहिजे किंवा मी तेवढे मार्क मिळवले, मिळेल का त्यांना?
हो सर.
नाही, कारण की त्यांच्या याच्यात तर जागाच नाहीये. तो मेल असो की फिमेल असो. कळतंय?
हो सर.
हो सर.
सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणजे असिस्टंट बीडीओ. पंचायत समितीमध्ये बघितलं होतं ना पूजा प्रांजली आपण?
हो सर.
हो सर.
एकूण किती जागा आहे?
पंधरा.
पंधरा जागा आहेत. एस सी साठी दोन जागा आहे, दोन पैकी एक पुरुषांना एक स्त्रियांना आहे, बरोबर?
हो सर.
हो सर.
एस टी मध्ये एकच जागा आहे आणि ती एक जागा कोणाला आहे? पुरुषांना आहे. स्त्रियांना अनुसूचित जमातीमध्ये असिस्टंट बीडीओला यावर्षी पद नाही, बरोबर?
हो सर.
हो सर.
विमुक्त जाती व्हीजे, व्हीजेला किती जागा आहे? एकच जागा आहे आणि एक ती एक जागा कोणाला गेलेली आहे? पुरुषांना गेलेली आहे. स्त्रियांना जागा आहे का? नाही. एनटीबी, एनटीसी या जागांना ना पुरुषांना जागा आहे ना स्त्रियांना जागा आहे. एनटीडी ला जागा आहे मात्र ती पुरुषांना आहे. ओबीसी मध्ये एकूण दोन जागा आहे, एक पुरुषांना आहे एक स्त्रीला आहे, बरोबर?
हो सर.
हो सर.
विशिष्ट मागास प्रवर्ग एसबीसी ला एकच जागा आहे आणि ती एकच्या एक जागा कोणाला आहे? पुरुषांना आहे. महिलांना जागा आहे का? नाही. मराठा आरक्षणाचं जे special social and educational backward class म्हणून रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे त्याला किती जागा आहे? एक जागा, ती पण मेलला आहे, फिमेलला आहे का? नाही.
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 ईडब्ल्यू एस मध्ये टोटल चार जागा आहे असिस्टंट बीडीओला, बरोबर? त्याच्यापैकी चार पैकी तीन पुरुषांच्या आहे आणि एक स्त्रींची आहे, वुमनची आहे, बरोबर?
हो सर.
कळालं?
हो सर.
आता ओपन मध्ये दोन जागा आहे असिस्टंट बीडीओला, त्या दोनची विभागणी कशी आहे? एक मेलला एक फिमेलला आहे. कळालं?
हो सर.
हो सर.
म्हणजे आता जर व्हीजे सॉरी एनटीबी वाल्याला मुलाला जर असिस्टंट बीडीओ बनायचं असेल, एनटीबीच्या मुलाला जर असिस्टंट बीडीओ बनायचं असेल तर त्याला कोणाचं मेरिट क्रॅक करावं लागेल? ओपन मेलचं, कारण की इथे ओपन मेलला एक जागा आहे.
हो सर.
कळालं? हा, मात्र जर इथे ओपनला एक पण पुरुषांना जागा नसती तर त्याला बनता येणार नाही. कळालं?
हो सर. सर त्यांच्या याच्यात नसली तरी तरी पण चालते का सर मग?
म्हणजे काय?
त्यांच्या याच्यात जागा नसली बी तरी पण त्यांनी जर जास्त मार्क्स पडले तर ते ओबीसी मधून नाही, ओपन मधून सिलेक्ट होता का सर?
हो, होऊ शकतात. मात्र त्यांची अट काय सांगितलेली मी, त्या वर्षी ओपन मेलचं जे कट ऑफ लागलेला आहे त्या पदाचा, येतंय लक्षात, त्या पोस्टचा, त्या पोस्टचे ते गुण त्यांनी मिळवले पाहिजे. कळालं?
हो सर.
प्रत्येक पदाचा कट ऑफ असतो ना वेगळा वेगळा, का सगळ्या परीक्षेचा एकच कट ऑफ लागतो? नाही, प्रत्येक पदासाठी वेगळा कट ऑफ लागतो, हे लक्षात घ्या. कळालं का?
हो सर.
म्हणजे तुम्हाला जर एक हजार गुण मिळाले मेन्समध्ये, ठीक आहे, आणि तुम्हाला असिस्टंट बीडीओ बनायचंय, तुमच्या कॅटेगरीला जागा नाही, ठीक आहे,
हो सर.
तुम्हाला असिस्टंट बीडीओ बनायची इच्छा आहे, मग तुम्ही काय प्रार्थना केली पाहिजे? मुलगा असेल तर ओपन मेलचं मेरिट एक हजारच्या खाली लागो आणि मला एक हजार आहे त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये पद मिळो. कळालं?
हो सर.
आणि जर एखादी महिला असेल, तिच्या कॅटेगरीला, तिची जी कॅटेगरी असेल त्याला त्या वर्षात जाहिरातीत शून्य जागा असतील, मात्र तिला माहिती आहे की ओपन मध्ये फिमेलला एक जागा आहे, तर ती काय प्रार्थना काय की एक हजार पेक्षा कमी कट ऑफ याचा लागू दे ओपन फिमेलचा, आणि मला एक हजार असल्यामुळे मला ते ओपन फिमेलचं पद मिळू दे. कळालं?
हो सर. हो सर.
पुढचा मुद्दा, उपअधीक्षक म्हणजे डीवायएसपी, येते लक्षात. राज्य उत्पादन शुल्क म्हणजे एक्साईज, एक्साईज डीवायएसपीचं पद गट ब चं आहे, किती आहे? एकच आहे. कळालं?
हो सर.
आणि ते एक पद फक्त कोणासाठी आहे? एस सी साठी आहे. कोणासाठी आहे?
एस टी.
सॉरी, एस टी साठी आहे. कोणासाठी आहे?
एस टी साठी.
आणि एस टी मधल्या फक्त कोणासाठी आहे? पुरुषांसाठी आहे.
हो सर.
बाकी कोणालाही पद आहे का? ओपनला पण नाहीये, ना मेलला आहे ना फिमेलला आहे. त्याच्यामुळे कोणाची किती इच्छा असली या ठिकाणी डीवायएसपी एक्साईज बनायची तर बनू शकतात का ते?
नाही सर.
नाही बनू शकत, कारण की जागाच नाहीये त्या जाहिरातीमध्ये. कळालं? सहाय्यक आयुक्त, येते लक्षात, A C P assistant commissioner of excise, येते लक्षात.
हो सर.
राज्य उत्पादन शुल्क गट ब किती जागा आहे? एकच जागा आहे, ती पण कोणाची आहे? व्ही जे सॉरी एनटीबी ची आहे. कोणाची आहे?
N T B.
एनटीबी ची जागा आहे. आता एनटीबीच्या जागेमध्ये एनटीबी वालाच बनेल, येस ऑर नो?
हो सर.
आणि तोही पुरुषच बनेल. कळालं?
हो सर.
असिस्टंट प्रोजेक्ट ऑफिसर किती जागा आहे? चार जागा आहे. एस सी ला एक जागा आहे, ती पण पुरुषांना आहे. एस टी ला एक जागा आहे, ती पण पुरुषांना आहे. चार पैकी दोन झाल्या, संपल्या इथं. एनटीडी ला जागा आहे, मात्र एनटीडी ची एकच जागा आहे आणि ती कोणाला आहे? लेडीजला आहे, बरोबर?
नाही. हो सर.
किती झाल्या? तीन. आणि social and educational backward class Maratha आरक्षणासाठी एकच आहे आणि एक मेलला आहे, बरोबर? म्हणजे या एकूण एवढ्या जागांमध्ये चार पैकी तीन जागा पुरुषांना आहे आणि एकच जागा लेडीजला आहे, ती पण एनटीडी ला आहे, एनटीडीच्या फिमेलला आहे. कळालं?
हो सर.
आता इथून तुमचे काही कामाचे आहेत का पद?
नाही.
वनसेवेची जाहिरात आहे पुढे, काही कामाची का तुम्हाला बीए वाल्यांसाठी, बीकॉम वाल्यांसाठी?
नाही.
नाही. ओके, आता बघा हा, आता जर ओबीसी फिमेल असेल तर ओबीसी फिमेलला किती जागा आहे आता आपण काउंट करूया. ठीक आहे, इथं ओबीसी फिमेलला असिस्टंट कमिशनर सेल टॅक्सला आहे सात जागा, बरोबर?
हो.
सहाय्यक कामगार आयुक्ताला जागा आहे का फिमेलला ओबीसी मध्ये?
आहे का जागा?
नाही सर.
नाही. सहाय्यक आयुक्त कौशल्याला आहे का?
नाही sir.
A R T O B A वाल्यासाठी काय कामाचं आहे का मेकॅनिकल नसल्यामुळे?
नाही सर.
डेस्क ऑफिसरला जागा आहे का ओबीसी फिमेलला?
नाही सर.
असिस्टंट बीडीओ ओबीसीला जागा आहे का? एक आहे, बरोबर.
हो सर.
म्हणजे ती सात जागा एएसटीसीच्या सहाय्यक राज्य विक्री कर आयुक्तच्या, त्या सात आणि ही एक आठ झाल्या. क्लिअर?
हो सर.
ओबीसी डीवायएसपी एक्साईजला आहे का जागा?
नाही सर.
सहाय्यक आयुक्त डिवाइस एसीपी एक्साईजला आहे का जागा फिमेलला?
नाही सर. नाही सर.
प्रोजेक्ट ऑफिसरला ओबीसी मध्ये फिमेलला आहे का जागा?
हो सर. हो सर.
शून्य. म्हणजे आता जर एखादी ओबीसी लेडीज किंवा महिला मुलगी ओबीसी फिमेल म्हणत असेल की मी यावर्षी डेप्युटी कलेक्टर किंवा डीवायएसपी बनेल किंवा बनायचं आहे मला, शक्य आहे का?
नाही सर. हो.
आता डीवायएसपी तिला गृह खात्याचं बनायचंय, एक्साईजचं नाही बनायचंय. कोणाचं बनायचंय?
गृह खात्याचं.
गृह खातं म्हणजे जे आपलं पोलीस स्टेशन असतं तिथलं. एक्साईज खातं वेगळं, दारूबंदी उत्पादन शुल्क वेगळं, ठीक आहे.
हो सर. हो सर.
आणि तुमचं जे पोलीस स्टेशनमध्ये बसतं ते गृह खातं वेगळं. काय आलं?
हो सर.
आता एखादी ओबीसी फिमेल किंवा मुलगी असेल आणि तिला जर एखादा क्लासवाला, क्लास किंवा कोचिंगवाला किंवा तिचा फ्रेंड असं म्हणत असेल की तू ना यावेळेला असा अभ्यास कर की तू डेप्युटी कलेक्टर किंवा डीवायएसपी झालं पाहिजे. अरे मूर्खा, ती बनणारच नाही शंभर टक्के. का नाही बनणार? त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीत आहे का ती पद?
नाही सर.
नाहीच आहे. कुठून बनशील तू? दुसरा मुद्दा, तुम्हाला ज्या वर्षी कळालं की एकूण किती जागांची जाहिरात आलेली आहे,
तीनशे पंच्याऐंशी.
एकूण जागा आहेत त्या, ठीक आहे, मात्र राज्यसेवेचा जागा किती आहे?
एकशे सत्तावीस.
एकशे सत्तावीस. आणि त्यातल्या त्यात ती ओबीसी लेडीज आहे, तिच्याकरता किती जागा आहे एकूण जाहिरातीत?
आठ.
आठ. आता मला सांगा, तिची तीनशे पंच्याऐंशी एकशे सत्तावीस साठी कॉम्पिटिशन आहे की आठ साठी कॉम्पिटिशन असेल?
आठ साठी.
आठ साठी. आणि लोक क्लासवाले, कोचिंगवाले, मित्रमैत्रिणी फालतूच्या गप्पा करत असताना फक्त तीनशे पंच्याऐंशी जागा आल्या, फक्त एकशे सत्तर. अरे बावळटा, तुझ्या कॅटेगरी बघ आणि तिच्या कॅटेगरीमध्ये तुझ्या पदासाठी किती आहेत ते बघ पहिले, ते त्याच्याही कमी आहेत.
सर.
कळतंय?
हो सर.
अशा पद्धतीने तुम्हाला रीतसर नियोजनबद्ध रेकॉर्ड ठेवून जाहिरातींचा विश्लेषण करून अभ्यास करणं गरजेचं ठरतं.